मनाचे श्लोक आणि ह्या सगळं.
मनुस्मृतीचेही श्लोक सांगण्यात येत आहे.
असल्या फालतू गोष्टींना मी उत्तर देत नाही. आणि मला असं वाटतं की हल्लीच्या काळात त्यांना उद्योग उरलेले नाहीत, त्याच्यामुळे वाटेल तसे आरोप करायचे, काहीतरी बोलायचं चाललेलं आहे. मनाचे श्लोक जे आहेत हे या महाराष्ट्रामध्ये वर्षानुवर्ष त्या ठिकाणी म्हटले जातात, ऐकले जातात, बोलले जातात. त्यामुळे आता ते अभ्यासक्रमात आहेत की नाहीत हे मला माहिती नाही, ते काही तपासलेलं नाही. पण एक गोष्ट निश्चितपणे सांगतो, विनाकारण संभ्रम तयार करायचा हा जो प्रयत्न आहे हा चुकीचा आहे.
माझ्या वाचण्यात आल्यास त्याच्यामध्ये ज्या दोन तीन गोष्टी आहेत त्याच्यात manusmritiचा उल्लेख आहे. याचा अर्थ या सरकारची राज्यकर्त्यांची मानसिकता काय हे स्पष्ट होतं. आणि या गोष्टीच्याबद्दल शैक्षणिक क्षेत्रातले जे जाणकार आहेत त्यांनी विचार करावा. या संबंधीची आपली आग्रही भूमिका सरकारच्या समोर घेतलीच पाहिजे. जर नाही घेतली तर मग अनेक अशा संस्था आहेत प्रागतिक विचाराच्या, त्या स्वस्थ बसणार नाही.
पवारसाहेब, लहान मुलांना शाळेमध्ये पसायदापासून सुरुवात करायची, त्यावेळेस मुलांना पसायदा नसतो आणि इतर ज्या गोष्टी आहेत त्या शिकवायच्या, परंतु आता मनुस्मृतीकडे नेण्याचा प्रयत्न हा सगळ्यात मोठा संकल्प आहे.
तेच तर
पुस्तकामध्ये त्यांचे काही पाठ्यक्रम निश्चित केले आहेत.
माझ्या वाचनात आल्यास त्याची ऑथेंटिक माहिती माझ्याकडे नाही की सवन पुस्तकं रिराईट करण्याचा कार्यक्रम हे सरकार हातात घेते. ती बातमी वाचल्यास मला चिंता वाटायला लागली. रिराईट याचा अर्थ आता काय त्या ठिकाणी मुलांच्या डोक्यात ते घालायचा प्रयत्न आहे हे आज सांगणं अवघड नाही. प्रत्यक्ष रिराईट केलेलं पुस्तक हातात आल्यावर मी तुमच्याशी बोलतो.